आले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कापूस पिकावर शेवटची फवारणी करत आहे माझ्या शेतात. तर हे आहे टकाप, माझ्या शेतात फवारत आहे आज. पंधरा लिटरच्या डब्यासाठी पंचवीस एम एल टाकायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे जेवढी जी एवढी जेवढी फुलपाती आहे ती पूर्णपणे धरून घेते. त्यानंतर आहे हे बुरशी, बुरशीनाशक प्रोपेकनोझल वीस एम एल वीस एम एल टाकायचं आहे प्रतिपंप वीस एम एल. म्हणजे थंडी थंडी आहे, वदड जास्त पडत आहे, त्यासाठी बुरशीनाशक आवश्यक आहे. आणि आळीसाठी प्रोपेनोफॉस, जास्त आळीचा प्रादुर्भाव दिसत आहे माझ्या शेतात, तर आळीनाशक घेत आहे. पंचवीस एम एल घ्यायचा आहे, पंचवीस एम एल. नंतर झिरो बावन्न चौतीस प्रतिपंप दहा ग्रॅम टाकायचं. बोंडे मोठे होण्यासाठी, बोंडाचं वजन जास्त भरण्यासाठी मी झिरो बावन्न चौतीस घेतलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता फवारणी करत आहे माझ्या शेतामध्ये, हे बघा.
बोल,
बंद करा.
बंद करू.
शेतातला फुलपाती एकदम घट्ट असल्यामुळे आज मी माझ्या शेतात आखरी फवारणी करीत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता फुलपाती, फुलं काही उंगलेले आहे, फुलं काही काही बोंड भरलेले आहे, पकलेले आहे बोंड, हे बघू शकता. तर तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, बंद करा बाबा, बंद करा.